जय जय श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय भगवंतावर आकारण प्रेम करा श्री महाराज म्हणतात खरोखर जगात आणि लौकिकात आपण अडाणी राहिलो तर काही वाईट नाही भगवंताच्या मार्गामध्ये त्याचा फायदाच होईल आपण अडाणी झाल्याशिवाय म्हणजे आपली विद्या आणि मोठेपण विसरल्याशिवाय परमार्थ साधत नाही मुलगा गावाला जाताना ज्याप्रमाणे आईही त्याला फराळाचे देते त्याप्रमाणे परमात्मा आपल्याला ज्या परिस्थितीत जन्माला राहतो त्या परिस्थितीत राहण्यासाठी लागणारे समाधानही तो आपल्याला देत असतो ते घ्यायची आपली लायकी मात्र पाहिजे जिथे असमाधान फार तिथे दुष्टशक्तींना काम करायला वाळ मिळतो उलट जिथे खरे समाधान आहे तिथे चांगल्या शक्ती मदत करतात आपण नामाला चिकटून राहिलो तर बाहेरची वाईट परिस्थिती बाधणार नाही देहाचा मनाशी संबंध आहे आणि मनाचा हृदयाशी संबंध आहे म्हणून मन नेहमी समाधानात ठेवा म्हणजे प्रकृती चांगली राहून आयुष्य वाढेल स्वार्थ सुटताना पहिल्या पहिल्याने मनुष्य व्यवहाराच्या चौकटीत बसणार नाही जो येईल त्याला तो आपलाच म्हणेन पण परमार्थ मुरला की तो व्यवहार बरोबर करून शिवाय निस्वार्थी राहील खरोखर परमार्थ हे एक शास्त्र आहे त्यामध्ये सुसूत्रपणा आहे व्यवहार न सोडावा पण विषयाकडे गुंतणारी आपली व्यक्ती भगवंताच्या आडे येते म्हणून तिला भगवंताकडे गुंतवावे भगवंताची खरी आवड उत्पन्न झाली पाहिजे भगवंतावर अकारण प्रेम करणे याचे नाव परमार्थ परमार्थाला डोके शांत पाहिजे एका ग्रहस्थाला सगळीकडे रामाची मूर्ती दिसू लागली झाड त्याला वाटले की देव आपल्याला भेटला पण हे काही खरे भगवंताचे दर्शन नाही तो सर्व ठिकाणी आहे अशी भावना झाली पाहिजे परमार्थाची काळजी करून ती काळजीच प्रगतीच्या आढळते वय वाढू लागले की आपले सर्व अवयव जसे प्रमाणात आपोआप वाढतात तसेच परमार्थाला लागणाऱ्या गुणांचे आहे आपण साधन करीत असताना आपली प्रगती किती झाली हे सारखे पाहू नये समजा आपण आपल्या परसात एक झाड लावले आणि ते किती वाढले हे पाहण्यासाठी रोज त्याच्यामुळे उपटून आपण जर पाहू लागलो तर ते झाड वाढेल का अगदी तसेच परमार्थाच्या प्रगतीचे आहे मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता येईल आजचे बोधवचन परमार्थ हा लोकांना उपदेश करण्यासाठी नाही तो निव्वळ स्वतःकरिता आहे जय जय श्रीराम